आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
वडूज पोलीस ठाणेहद्दीतून नागरिकांचे गहाळ झालेले एकूण 4,32,000 रुपये किमतीचे एकूण 24 मोबाईल हस्तगत. माननीय पोलीस अधीक्षक सो सातारा तुषार जोशी, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग श्री सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली वडूज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री घनश्याम सोनवणे यांनी हरवलेले मोबाईल शोधून घेणेकामी पोलीस हवालदार शिवाजी खाडे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे व महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका पवार यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं पोलीस हवालदार शिवाजी खाडे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे, कुंडलिका कटरे व महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका पवार यांनी CEIR portal व इतर तांत्रिक बाबींच्या आधारे महाराष्ट्रातून व इतर राज्यातून हस्ते परहस्ते मोबाईल धारकांशी वारंवार संपर्क करून चिकाटीनं सदरची मोहीम राबवल्याने वडूज पोलीस ठाणे हद्दीतून गहाळ झालेले एकूण 4,32,000 रुपये किमतीचे एकूण 24 मोबाईल हस्तगत करण्यात यश आले. सदरची मोहीम वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अशाच प्रकारे सातत्यानं राबवण्यात येणार असल्याचं वडूज पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री घनश्याम सोनवणे यांनी सांगितलं. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सो सातारा तुषार जोशी, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती डॉक्टर वैशाली कडूकर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी दहिवडी विभाग श्री सावंत, पोलीस निरीक्षक श्री घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवाजी खाडे, पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिरकुळे, कुंडलिक कटरे व महिला पोलीस कॉन्स्टेबल प्रियंका पवार यांनी केलेली आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.